सागवानी टेबलावर टॅवेल टाकते वेड्याचा, बाबुरावच्या नावाला प्रसाद लागतो पेढ्याचा. चहा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा, बाबुराव पाटलाचं नाव घ्या, पहिला नंबर माझा. आज घरात मजघर, मजघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कबशी, कबशीत चहा, चहात पडली माशी, सासूबाई बसल्या तुळशीपाशी, नाकात नथ बोलू कशी, शेरभर सुपाऱ्या मोजू कशी, गळ्यात चंद्रहार वाकू कशी, पायात पैंजण चलू कशी, बाबुराव पाटील बसले मित्रापाशी तर हाक मारू कशी. सायकलची घंटी ऐकते दुरून, बाबुराव पाटील आले फिरून तर गिलास देते भरून. सात गंगाच्या पलीकड मोर कसा डुलतो, बाबुराव पाटलांनी साडी आली रंग कसा खुलतो. हिकून नदी तिकून नदी, नदीत होती गाय, बाबुराव पाटलांनी आणली चैन तर उचलना पाय. महादेवाच्या पिंडीवर मोतीपोळ जोड.
निऱ्याच्या गोळ्यात चांदीची सुई, रावांचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात. काळमणी जोडले, लालमणी तोडले, रावांसाठी माहेर मी सोडले. राजहंस पाखरू चरत होतं वनात, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या सणात.